City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आज चौदा नोव्हेंबर रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बालक दिन साजरा करण्यात आला. जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथील बाल रुग्ण कक्ष मध्ये तसेच एन आर सी विभागामध्ये बालक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार सर आणि प्रमुख पाहुणे डॉक्टर कैलास झिने, वैद्यकीय महाविद्यालय बुलढाणा, तसेच अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सचिन बडकुंदे, जिल्हा स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील, तसेच doctor Sachin Wasekar, doctor Bedmuta sir, doctor Archana Umbarkar, doctor Kothadkar madam, doctor Jyoti Wagh, doctor Thackeray madam, doctor Mahesh Gore, doctor Jay Jomadkar, doctor Anju Varghese, doctor Dnyaneshwar Raut आदी लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन वार्डमधील कर्मचारी, वार्ड इन्चार्ज माधुरी मोरे, सुजाता राजपूत, आशा भालेराव तसेच वार्डच्या अधिपरिचारिका प्रियंका निंबाडकर, विजया पवार, ममता डोंगरदिवे, सुनीता लहासे, सुषमा घोलप, दीपाली सुसर, रिबेका तोडे, अर्चना चराटे तसेच तसेच आहार तज्ज्ञ तृप्ती ठाकरे, सोळंकी सर तसेच वार्ड कर्मचारी रंजना आराक, सुलभा मोरे, पूजा वानखेडे व शंकर बेंडवाल, सूरज चव्हाण यांनी केले.
आज चौदा नोव्हेंबर तर या डेनुसार आमच्याकडे लहान मुलांचा चिल्ड्रन्स डे साजरा करण्यात आलेला आहे. आणि याच्या मागचा उद्देश आहे की लहान मुलांचे जे काही आजार असतात किंवा त्या त्यांना जो काही प्रॉब्लेम असतो ते चांगल्या पद्धतीने बघितलं जावं व चांगल्यातल्या चांगली ट्रीटमेंट दिली जावी व मुलांना कसे हसरे ठेवता यावं यामागचा तो उद्देश आहे. आणि त्यांचं हेल्थ जे आहे चांगल्यातलं चांगलं व्हावं त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि ते आमचं डिपार्टमेंट त्या पद्धतीनं कार्यरत आहे आणि कार्य करत आहे. त्याबद्दल मी सगळं डिपार्टमेंटच्या डिपार्टमेंटच्या वतीनं मी धन्यवाद मानतो आणि डिपार्टमेंटला सुद्धा मी माझे धन्यवाद देतो.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.